आजपर्यंत आपण अनेकांचे वाढदिवस धूमधडाक्यात साजरं करताना पाहिले असाल. वाढदिवस म्हटलं की डी जे पार्टी आलीच. वाढदिवस आहे आमच्या भावाचा, वाढदिवस आहे आमच्या नेत्याचा, वाढदिवस आहे आमच्या दादाचा असे झळकणारे बॅनर आपण ठिकठिकाणी पाहिले असाल. मात्र सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन गावचे सुपुत्र, भारतीय मराठा महासंघाचे सातारा जिल्हाध्यक्ष विक्रम वाघ यांनी आपला वाढदिवस मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास्थळी बसून साजरा केला. मराठा आरक्षणासाठी अजूनही लढा सुरू ठेवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून पहिल्या दिवसापासून सातारा जिल्ह्याचे सुपुत्र विक्रम वाघ मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. विक्रम वाघ यांचा आज वाढदिवस असल्याने चक्क त्यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन मी वाढदिवस साजरा करणार असा आग्रह विक्रम वाघ यांनी केला. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणात सहभागी झाल्याने विक्रम वाघ यांचे सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे.